नमस्ते, astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मीन या राशीचे मे 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे राशी भविष्य पाहत असताना आपण आपल्या चंद्र राशीचा वापर करावा, अर्थात आपल्या चंद्र राशीवरून व आपल्या जन्मलग्न राशीवरून हे भविष्य आपण पाहावे. प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे तसेच प्रत्येकाच्या कुंडलीतील विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगळी असल्यामुळे या राशी भविष्याचे परिणाम आपणास 50 ते 60% जाणवतील. अर्थात 50 ते 60% भविष्य हे आपल्या प्रत्येकाच्या वैयक्तिक जन्मकुंडलीतील ग्रहयोगावर अवलंबून असते. मे 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फळे मिळतील याचा आढावा घेऊया. मीन राशीचा राशीस्वामी गुरुग्रह दिनांक 15 मे 2025 पर्यंत मीन राशीच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करणार आहे व यानंतरचा गुरुग्रह मीन राशीच्या व्यक्तींच्या चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करेल. हा तृतीय स्थानातील गुरुग्रह दिनांक 15 मे 2025 पर्यंतचा गुरुग्रह मीन राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. दिनांक 15 मे 2025 पर्यंत मीन राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारे गुरुचे भ्रमण आहे. अर्थात मीन राशी व्यक्तींना विवाह ठरण्यासाठी हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 15 मे 2025 पर्यंत शुभ परिणाम देणारे राहणार आहे. दिनांक 15 मे 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढवणारे राहणार आहे, तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे राहणार आहे. चतुर्थस्थानातील गुरुचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना सौख्याची वाढ करणारे सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रहाचे भ्रमण मीन राशी व्यक्तींच्या दिनांक 15 मे 2025 पर्यंत द्वितीय स्थानातून होणार आहे. अर्थात हे द्वितीय स्थानातील षष्ठ सूर्याचे भ्रमण, उच्च राशीतील भ्रमण मीन राशी व्यक्तींना नोकरीसाठी शुभ परिणाम देणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती देणारे राहणार आहे. व यानंतर दिनांक 15 मे 2025 नंतरचे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण नोकरी व्यवसायामध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 15 मे 2025 नंतर मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात ज्या ज्या मीन राशी व्यक्ती नोकरीच्या शोधात आहेत त्या व्यक्तींना दिनांक 15 मे 2025 नंतर नोकरी मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये राहणार आहे. 15 मे 2025 नंतर मीन राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढण्याची शक्यता सुद्धा या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात हे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना आरोग्यासाठी सुद्धा चांगले परिणाम देणार राहणार आहे. आरोग्याच्या तक्रारी कमी करणारे हे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. आपला आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. मात्र दिनांक 15 मे 2025 पर्यंत सूर्यग्रह मीन राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मीन राशी व्यक्तींनी आपल्या वडीलधाऱ्यांची मर्जी सांभाळावी, वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा. अर्थात दिनांक 15 मे 2025 नंतर मात्र मीन राशी व्यक्तींना आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य लाभेल, आपल्या वरिष्ठांचे सहकार्य लाभेल, नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी होईल. या महिन्यामध्ये दिनांक 15 मे 2025 पर्यंत मात्र मीन राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये मानसिक त्रासाला सामोरे जावे लागेल. परंतु दिनांक 15 मे 2025 पर्यंत विवाह योगासाठी हा महिना मीन राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहील. विवाह योग संतती योगासाठी हा महिना दिनांक 15 मे 2025 पर्यंत मीन राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारा राहील. अर्थात शुक्र ग्रहाचे भ्रमण सुद्धा या महिन्यामध्ये मीन राशीमधूनच होणार असल्यामुळे विवाह योगासाठी हा महिना मीन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात संतती योगासाठी सुद्धा हा महिना मीन राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात मीन राशीत शुक्राचे भ्रमण मीन राशी व्यक्तींना सौख्याची वाढ करणारे राहील. त्याचप्रमाणे सप्तमेश बुधाचे भ्रमण मीन राशी व्यक्तींच्या दिनांक 6 मे 2025 नंतर सप्तमेश बुधाचे भ्रमण अष्टम स्थानात होणार आहे. अर्थात या 6 मे 2025 ते दिनांक 23 मे 2025 पर्यंत बुधग्रह मीन राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. या दरम्यान मीन राशी व्यक्तींनी आपल्या जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात वैवाहिक जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता या दरम्यान मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचम स्थानातील मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली देईल, तसेच संतती सौख्यसुद्धा चांगले देईल. परंतु संततीबाबत खर्च निर्माण करणारा हा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. अर्थात कौटुंबिक खर्च वाढवणारा हा मंगळ ग्रह मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 नंतर मीन राशी व्यक्तींना संततीबाबत शिक्षणाबाबत शुभ परिणाम जाणवतील. दिनांक 15 मे 2025 नंतर मात्र संततीच्या समस्या मीन राशी व्यक्तींच्या कमी येतील, तसेच संततीबाबत शुभ वार्ता सुद्धा या दरम्यान मीन राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात हा संपूर्ण महिना मीन राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 पर्यंत हा महिना मीन राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारा राहणार आहे, तसेच मानसिक चिंता वाढवणारा राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 नंतर मात्र मीन राशी व्यक्तींच्या मानसिक ताणतणाव कमी होतील, आरोग्याची साथ राहील, नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण होतील, नोकरी व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती दिनांक 15 मे 2025 नंतर मीन राशी व्यक्तींना राहील. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी होईल, तसेच नोकरी व्यवसायातील शत्रूंच्या कारवायांना प्रतिबंध निर्माण होईल. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींच्या शनी राहू युती मीन राशीमध्येच होणार असल्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा मीन राशी व्यक्तींना अनावश्यक भीती निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच अचानक एखादे संकट निर्माण होण्याची सुद्धा शक्यता या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 नंतर या संकटातून सही सलामत सुटका मीन राशी व्यक्तींची होणार आहे. दिनांक 14 मे 2025 पर्यंत मीन राशी व्यक्तींना संकटे निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे, मानसिक त्रास निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. परंतु दिनांक 15 मे 2025 नंतर ही शनी राहू युती जरी पंचमस्थानात असली तरी सुद्धा दिनांक 15 मे 2025 नंतर संघर्षातून यश निर्माण करणारा हा महिना मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये चांगले यश निर्माण करणारा हा महिना मीन राशी व्यक्तींना राहणार आहे. परंतु शनी राहू युती मीन राशीमध्येच या महिन्यामध्ये असल्यामुळे मीन राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये कोणतेही मोठे आर्थिक व्यवहार करत असताना थोडीशी काळजी घ्यावी. तसेच आरोग्याची सुद्धा या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींनी थोडेफार प्रमाणात काळजी घ्यावी. हा संपूर्ण महिना मीन राशी व्यक्तींना दिनांक 15 मे 2025 पर्यंत मध्यम शुभफलदायी राहणार आहे व दिनांक 15 मे 2025 नंतर शुभफलदायी राहणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींनी दिनांक 1, 2, दिनांक 10, 11, 12 व दिनांक 20, 21, 22, दिनांक 28, 29 मे 2025 या दिवशी चंद्रग्रह मीन राशी व्यक्तींच्या चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मीन राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मीन राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मीन राशी व्यक्तींना मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व आपणास ज्योतिषीय मार्गदर्शन, वास्तुशास्त्र मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764 89 15 69 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा व आपणास हवे असलेले मार्गदर्शन मिळवा. धन्यवाद.